माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग, माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग.
मी विद्यमान लोकनियुक्त सरपंच अमर कुंभार. 6 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी यात्रेनिमित्त लाखो भाविक नंदवाळच्या दिशेने विठुरायाच्या चरणी दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहतात. या लाखो भाविकांच्या सेवेसाठी आम्ही ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच तानाजी कांबळे, ग्रामविकास अधिकारी प्रियंका पाटील, त्याचप्रमाणे सर्व सदस्य आणि कर्मचारी यांच्या उद्देशाने सर्व प्रशासन, MSCB असेल, त्याचप्रमाणे आरोग्य खाते असेल, परिवहन खाते असेल, अग्निशामक दल असेल, या सर्वांच्या सेवेनुसार महसूल खातं असेल, यांच्या सगळ्या नियोजनाने आम्ही जवळजवळ गेले 8 ते 9 दिवस या लोकांच्या सेवेसाठी गावामधील साफसफाई, गटर्स असतील, त्यामध्ये TCL पाण्याची टंचाई असेल, तुमची पाण्याची सुविधा, या इतर गोष्टी सगळ्या जेणेकरून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये या उद्देशाने आम्ही हे सर्व केलेले आहे. प्रति पंढरपूर विठुरायाचा उल्लेख करवीर महात्मा ग्रंथामध्ये पान नंबर 138 वरती नंदग्राम असा उल्लेख, उल्लेखानंतर नंदग्रामचे नंद्याळ, नंद्याचे नंदवाळ असा उल्लेख या ग्रंथानुसार बघितलं तर प्रति पंढरपूरमध्ये 28 युगे आणि नंदवाळमध्ये 32 युगे असा या विठुरायाचा प्रवास आहे. या महात्मानुसार बघितलं तर प्रत्येक 15 दिवसाच्या एकादशीला जवळजवळ बघितलं तर 25-30 हजार लोक, त्या 3-4 लाख आणि आषाढी एकादशीला 5 लाख भाविकांची गर्दी या महाराष्ट्राबरोबर इतर राज्यातून नंदवाळमध्ये होते. आणि या सर्व भाविकांचा कुठेही आपला गैरसोय होऊ नये, आमच्या गावाकडून त्यांची सेवा व्हावी या उद्देशानं आम्ही सतत कार्यरत राहतो. या सर्वांचा समारोप घेऊन मी माझ्या परिवारातर्फे, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, ग्रामविस्तार अधिकारी, विकास अधिकारी या सर्वांच्या वतीने सर्व भाविक भक्तांचे सहर्ष सर्व भाविकांचं, मी सोशल मीडियाचं मी मनपूर्वक गावाच्या वतीने लोकनियुक्त सरपंच या नात्याने मी सर्वांचे आभार मानून सोशल मीडियाने मराठा क्रांती या न्यूज चॅनेलने मला जे 2 मिनटं आमच्या गावाबद्दल माहिती व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार आहे.
आम्याच्या अमृते मन जाहले निसंग, माझ्या मनाच्या राऊळी उभा देव पांडुरंग.